ग्रामीण भागातील नागरिकांच्या तक्रारींचे तात्काळ निराकरण व्हावे यासाठी आता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी थेट मैदानात उतरले आहेत. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसह इतर विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आठवड्यातील 4 दिवस दुपारी 4 ते 5 ह्या वेळेत तक्रारींचे स्वतः निराकरण करणार आहेत. याकरिता 5 अधिकाऱ्यांची तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेच्या विविध विकासात्मक कामांसोबत आस्थापनांविषयी प्रलंबित कामांबाबत ग्रामीण भागातील नागरिक, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्याकडून निवेदन आणि तक्रारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्तरावर प्राप्त होत असतात. सदर निवेदनांवर तातडीने कारवाई होणे गरजेचे असते. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे प्राप्त होणाऱ्या या तक्रारी स्वीकारून त्या नियमानुसार तातडीने अनुपालन करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी सह उपमुख्य अधिकारी, सामान्य प्रशासन, पंचायत विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग अशा 5 अधिकाऱ्यांची जिल्हा स्तरावर तक्रार निवारण समिती गठीत करण्यात आलेली आहे. 20 नोव्हेंबर पासून सदर समिती नागरिकांच्या तक्रारीचा निपटारा करीत आहे. तक्रार निवारण समितीतील सदस्य दर सोमवार ते गुरुवारी दुपारी 4 ते 5 वाजे दरम्यान जिल्हा परिषद सभागृह किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी दालनात तक्रारींचे निवारण करतील, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी दिली.
दर दिवस सोमवारी ते शुक्रवारीपर्यंत 4 ते 5 वाजता 1 तासच्या आम्ही तक्रार निवारण कमिटीच्या आम्ही बैठक ठेवलेलं आहे. याच्यामध्ये स्वास्थ्य विभाग, एज्युकेशन विभाग, पंचायत विभाग, GAD आणि स्वतः CO किंवा ॲडिशनल CO अशा प्रकारची कमिटी निर्माण झालेलं आहे. याच्यामध्ये जे काही तक्रार असो कर्मचाऱ्यांच्या मार्फत किंवा सामान्य जनतेच्या मार्फत, ही आम्ही तिथे त्याचा आम्ही नोंद घेऊन तिथे ऑनलाईन एंट्री आम्ही करतोय, जेणेकरून त्याच्यानंतर एक पद्धतशीर प्रमाणे आम्ही त्याचा फॉलोअप घेऊ शकतो, त्याचा ऑनलाईन एंट्री होतोय आणि त्याच्यानंतर आम्ही जबाबदारी पण निश्चित करू शकतो की कोणत्या स्तरावर सदर तक्रारची निवारण चालू आहे.
या समितीमध्ये साधारणतः कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांचा समावेश राहणार आहे?
याच्यामध्ये deputy CO GAD, deputy CO VP, education आणि हेल्थचे जे शिक्षण अधिकारी किंवा त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह किंवा DHO त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह, कारण जास्तीत जास्त जे तक्रार आहे हे 4-5 डिपार्टमेंटशी संबंधित आहे, म्हणून यांच्यासोबत COच्या अध्यक्षतेखाली ही तक्रार निवारण कमिटीची निर्माण झालेली आहे. ऑलरेडी 20 तारखेलापासून सुरू आहे. सभागृहामध्ये आम्ही लोकांच्या आम्ही तक्रार, जे काही लेखी तक्रार आहे किंवा निवेदन आहे किंवा जे काही त्यांची विनंती आहे, आम्ही सगळ्याची आम्ही दखल घेऊन आम्ही त्याच्यावरती आम्ही आता काम आम्ही सुरू करतोय.
नागरिकांना काय आव्हान राहणार आहे मात्र?
नागरिकांना एवढंच आव्हान आहे की आपण हा जो 1 तास आहे 4 ते 5 वाजता जरी आपला काही जरी आहे तक्रार ग्रामपंचायत स्तरावरच्या किंवा जे काही जिल्हा परिषदच्या संबंधित जरी तक्रार असेल तो आपण लेखी स्वरूपात आम्हाला आपण कळवा, पण हा 1 तासमध्ये आपण कळवा, जेणेकरून बाकीचे डिपार्टमेंट्स पण सायमल्टेनियसली दखल घेतील आणि त्याचा नीट फॉलोअप होऊ शकते.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.